हा, नारळ पडत गावात पडत. थांबा, फोटो घेऊ. समोरून घ्या थोडा फोटो. बरोबर पुढे या.
आहे आहे. परत ये.
गोपाल कृष्ण महाराज की
जय. गणपती बाप्पा, बजरंग बली की
जय. सियावर रामचंद्र भगवान की पवन सुत हनुमान
जय.
की
जय.
सीता मैया की
जय.
गणपती बाप्पा मोरया.
जय श्रीराम.
सीता माते की सियावर रामचंद्र भगवान की मुक्ताबाई माते
जय. जय. की जय.
गणपती बाप्पा.
नाही नाही.
तुम्ही लावा हात जरा, सगळ्यांचं योगदान पाहिजे.
दुसऱ्याच्या हात लावायचं, मग ते हे करायचं.
बजरंग बली की
जय. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. गाईचं आहे म्हणजे गोपाल.
जय श्रीराम. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
ओम चैतन्य कानिफनाथ महाराज की जय. ओम चैतन्य नवनाथ महाराज की जय. ओम चैतन्य गुरुदेव दत्त महाराज की जय. बजरंग बली की जय. राणा कुठे? बजरंग बली की जय.
नाही नाही नाही, ते अहो जे ज्या परंपरा, जे नियम.
बजरंग बली की
जय.
फार वेळ झाला बा.
गणपती बाप्पा.
मोरया.
गोपाल कृष्ण महाराज की प्रभू श्री रामचंद्र की जय श्रीराम.
जय. जय.
गणपती बाप्पा बजरंग बली की
मोरया. जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
गोपाल कृष्ण महाराज की गो माता की धरणी माता की जय श्रीराम.
जय. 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 जय श्रीराम.
ओम भुवा, ओम स्वाहा, ओम महा, ओम जनाः, ओम तपः, ओम सत्यम, ओम तस्य वेतुर् वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. खंडात गेले ना, त्यात सोडा. भूमी माते की सीता माते की
जय. जय.
आपण जे आता गोशाळेचं भूमिपूजन केलंय ते आपण कुठं उभारतोय?
आपण ही आहे ना राजुरीच्या शिववरती, म्हणजे कोळवाडीच्या हद्दीत येते. हा बांध दिसतोय ना, बांधाच्या अलीकडे इथं कोळवाडीची हद्द चालू होती, आळेगावची हद्द.
हे आपण स्वतः काम करताय की कोणाची मदत घेतली यासाठी?
याच्यामध्ये मला बाकीचा मित्रपरिवाराचाही सपोर्ट आहे आणि मला आवड आहे पहिल्यापासून, अण्णांचं यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन आहे आणि जेवढ्या हिंदुत्ववादी संघटना आहे यांच्यामध्ये जवळजवळ 10 ते 15 वर्षापासून आवडीने काम करतोय. मग राजुरी गावात बजरंगबलीची आरती असेल, शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, भगवा ध्वज उभा केला आणि आता म्हटलं आपल्याकडून काहीतरी धर्माचं काम झालं पाहिजे सेवेचं मरेपर्यंत, म्हणून गोमातेची सेवा आणि गोमातेचं संवर्धन झालं पाहिजे देशी गायींचं, म्हणून हा आपण विषय निवडलाय.
यामागचा तुमचा मुख्य उद्देश कोणता आहे?
गोमातेचं संवर्धन. गावठी
देशी गाईच ठेवणार आहे का गावठी पण असणार? आपलं हां एकत्र आणि जे हायब्रिड आहेत त्या.
देशी गावठी ह्या त्याच सगळ्या देशी प्रजाती. आता काय झालंय सध्याच्या काळामध्ये आपल्या लोकांचं म्हणजे देशी गायींचं संवर्धन नाही आणि जो काय मुस्लिम समाज आहे, काय होतं आपण गोमातेला आपली माता मानतो, आईनंतरचं दुय्यम स्थान गोमातेला आहे. तर हे समाजातील काय असे घटक आहेत ना, ते आपल्या गोमातेला आपली लोक पण त्याच्यात सहभागी असतात काही, ते कापतात बा, त्याच्यामध्ये आपली भावना दुखावली जाते आणि आपल्याला ते योग्य नाही वाटत. उद्या त्या जरी गायी पकडल्या गेल्या तर त्यांचं संवर्धन आपल्याला करायचंच.
भाऊ, साधारण किती गायांचं इथं संवर्धन केलं जाणार आहे?
इथं आपण एक उद्घाटनाला 50 गायींपासून सुरुवात करणार आहे आणि नंतर भगवंताच्या कृपेने, परमात्म्याच्या कृपेने आणि गोमातेच्या आशीर्वादाने जेवढं आपल्याला यथाशक्ती जमन तेवढं आपण सांभाळू आणि सगळ्यांचं सहकार्य राहील आपल्याला.
इतर सामाजिक संस्था, राजकीय नेते यांची आपण यामध्ये मदत घेणार आहात?
जे स्वखुशीने देतील त्यांची मदत घेऊ आपण तर कोणाकडे जाणार नाही. ज्यांची इच्छा असेल धर्मकार्यात आपल्याला हातभार लावायचा आहे ते देतील.
भाऊ, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगा.
माझं नाव आवटी धनंजय प्रकाश, राहणार राजुरी, मोबाईल नंबर 9834182464.
ओके, धन्यवाद. आपण पाहू शकता मित्रांनो, गोशाळेचं इथं भूमिपूजन झालेले आहे. तर आपल्या गायांचं संवर्धन व्हावा, देशी गायी वाचाव्यात यासाठी या तरुण युवकाने हा मोठा उपक्रम हातात घेतलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचं नाव आणि नंबर आपण देणार आहोत. कोणाला या पवित्र कार्यामध्ये मदत करायची असेल तर आपण या पवित्र कार्यामध्ये सहभागी होऊन त्यांना मदत करू इच्छिता. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये राजुरी या गावामध्ये गोशाळेचा भुमिपूजन समारंभ या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि ज्यांनी या संपूर्ण तालुक्यामध्ये हिंदुत्वाची लहर आणली फार पूर्वीपासून, असे आदरणीय नामदेव अण्णा खैरे आणि त्यांच्यामार्फत या ठिकाणी हे सर्व कार्य या ठिकाणी राजुरी गावामध्ये उभं राहत आहे. हे आदरणीय आमचे युवा सहकारी वीर बजरंगी धनंजय भाऊ आवटी आणि त्यांचे सर्व सहकारी असतील आणि माझ्यासमोर आलेले नारायणगाव प्रखंडाचे सर्व बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेचे सर्व पदाधिकारी असतील, त्यामध्ये आदरणीय नयन भाऊ खैरे, प्रशांत भाऊ खैरे, रणजित कोराळे, अभिभाऊ खैरे आणि धनंजय भाऊचे सर्व सहकारी. या ठिकाणी फार मोठं असं उज्ज्वल कार्य करण्याचं जे धनंजय भाऊने हाती घेतलेलं आहे, त्यांना मी आपल्या उपस्थित सर्व हिंदुत्ववादी विचार मंचाच्या तर्फे व हिंदुत्ववादी जुन्नर तालुक्यातील लोकांच्या वतीने मी मनापासून असे त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचा आलेख असाच चढता राहो. त्यांनी यापूर्वी राजुरी गावामध्ये सर्वात उंच असा भगवा ध्वज फडकवण्याचं कार्य केलेलं आहे. त्यांचीच प्रेरणा घेऊन आमच्या हिवरेतर्फे नारायणगावमध्येही आता काम चालू आहे. धनंजय भाऊ, जवळजवळ 10 ते 15 लाखाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. ते काम एवढे 1-2 महिन्यामध्ये चालेल. तुम्ही हे जे कार्य घेत आहे, तुम्हाला ज्या ज्यावेळेस सहकार्य लागेल त्यावेळेस नामदेवांना असेल, आम्ही असू, तुम्हाला कायदेशीर कधी अडचण आली आपल्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना तर आम्ही नेहमीच तुमच्या पाठीशी राहू आणि तुमचं कार्य असं तुम्ही असं चालू ठेवा. मी असे शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय बजरंग.
अण्णा, बोला तुम्ही एकदा.
अण्णा, तुम्ही बोला. किती
परमपूज्य भगवध्वज पूजनीय भारत माता आणि युवकांच्या गळ्यातील ताईत आणि कट्टर बजरंगी धनेश भाऊ आवटी यांनी आज गोशाळेच्या उद्घाटन प्रसंगी सर्वांना आमंत्रित केलं, तेव्हा सर्व परिवाराच्या वतीने मी त्यांचे पहिले आभार मानतो. दुसरा भाग असा की आज आपण पाहतोय शेतीच्या बाबतीत आपल्याला रासायनिक खतांचा वापर करावा लागतोय, बाहेरच्या देशातील खतं आपल्याला आयात करावं लागतात आणि त्याच्यामुळं भविष्यात आपली शेती ही विषयुक्त होणार आहे. तर ती भविष्यात विषमुक्त जर करायची असेल तर आपल्याला आज देशी गाई पाळणं ही काळाची गरज आहे आणि ती गरज ओळखून आपले धनेश भाऊ आवटींनी हा उपक्रम या राजुरी परिसरात राबवला आहे. म्हणून मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, वकील साहेब आहेत, वराळे, प्रशांत खैरे वगैरे सर्व आळ्याफाटीवरील मित्रपरिवार यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यात त्यांनी दिवसातील 24 तास कुठलाही प्रसंग येऊ, काही येऊ, उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना केव्हाही फोन करायचा तेव्हा आम्ही त्यांच्यासाठी सदैव हजर राहू हीच ग्वाही देतो आणि त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोमाता.